श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त तीन दिवसीय शिवचरित्रपर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलं आहे. व्याख्यानाच्या दुसऱ्या दिवशी प्रसिद्ध शिवव्याख्यानकार लेखक पत्रकार संजय आवटे यांचे छत्रपती शिवाजी महाराज अवतरले तर या विषयावर नॉर्थ पॉईंटच्या मैदानावर शिवव्याख्यान संपन्न झालं आहे. त्यांनी आपल्या व्याख्यानात छत्रपती शिवरायांचा इतिहास, त्यांचा संघर्ष यांसह शिवरायांच्या अष्टपेलू व्यक्तिमत्वावर सखोल असे मार्गदर्शनही केलं आहे. आजच्या तरुण पिढीला छत्रपती शिवरायांच्या विचारांची कशी गरज आहे हे पटवून देण्यासह चुकीचा इतिहास सांगणाऱ्यांवर टीका त्यांनी देखील केली आहे.
शिवचरित्र वाचलं की काहीतरी वेगळे शिवाजी महाराज आपल्या समोर येतात. चरित्र केळुसकरांचं आहे, जदुनाथ सरकारांचं आहे, सेतू माधवराव पगडींचं आहे. प्रत्येकाची मांडणी वेगळी आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे, कॉम्रेड शरद पाटील, प्रत्येकाची मांडणी वेगळी आहे. आणि ही गंमत आहे इतिहासाची. इतिहासाचं वेगळेपण असं असतं की इतिहास हा समकालीन असतो आणि त्यामुळे इतिहास वारंवार लिहावा लागतो. एकदाच लिहून झाला की संपला असं होत नाही. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा होते तेव्हा त्या अर्थानं लोकशाही नव्हती, तेव्हा त्या अर्थानं संविधान नव्हतं, तेव्हा त्या अर्थानं सेक्युलरिझम वगैरे कल्पना नव्हत्या, तेव्हा त्या अर्थानं समाजवाद, साम्यवाद या कल्पना नव्हत्या. पण आज मात्र शिवचरित्र वाचताना, शिवचरित्र पाहताना असं वाटतं की अरे या सगळ्या संकल्पनांच्या अनुषंगानं सुद्धा काहीतरी बोललं पाहिजे, काही विचार केला पाहिजे. शिवाजी महाराज वाचताना मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुमच्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, माझ्याही आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज अगदी शालेय वयात येतात, शाळेच्याच वयामध्ये येतात. मगाशी आमची उत्कर्षा खूप छान बोलत होती. तुम्ही हे खूप चांगलं केलं बरं का, ही सगळी नवी मुलं आहेत, ती बोलतायत, ती मांडतायत, ती विचार करतायत, हे फार महत्वाचं आहे. नाहीतर अलीकडे झालंय असं की खिशातला जो काही शत्रू आहे आपला, त्या शत्रूनं लहान मुलांनी विचारच करू नये अशा प्रकारची व्यवस्था आपण तयार करून टाकलेली आहे. सगळे पालक पालिका इथे मला मोठ्या संख्येनं दिसत आहेत. अनेकदा मुलांनी विचार करू नये यासाठीच मोबाईलचा वापर केला जातो असं वाटतं.
शिवचरित्रपर व्याख्यानाच्या दुसऱ्या दिवशी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन करून दीप प्रज्वलन करत सुरुवात करण्यात आली आहे. तर यावेळी प्रमुख पाहुण्यांसह शिवव्याख्यानकार संजय आवटे यांचा देखील सत्कार करण्यात आला आहे. याप्रसंगी महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, भगवान गर्दे, नरेंद्र सुर्वे यांच्यासह पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
दहशत माजवण्याच्या उद्देशानं गावठी कट्टा बाळगणाऱ्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. त्याच्याकडून दोन गावठी कट्ट्यासह दोन जिवंत काडतुसे व मोटरसायकल असा एकूण एक लाख बत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमालही पोलिसांनी जप्त केला आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम शंकर बालकिसन रेड्डी वय बावीस वर्ष, राहणार विद्युतनगर मिल परिसर धुळे हा दहशत माजवण्याच्या उद्देशानं सोबत देशी बनावटीचा गावठी कट्टा बाळगत फिरत असतो व तो सध्या पारोडा चौफुली येथे श्री हनुमान मंदिराच्या समोर असलेल्या चहाच्या टपरीवर Suzuki Access motorcycle M H अठरा सी बी चौवेचाळीस एकोणतीस क्रमांकाच्या मोटरसायकलने येत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी सापळा रचत शंकर बालकिसन रेड्डी याला ताब्यात घेतले. त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात दोन गावठी कट्टे, मॅगझिनमध्ये दोन जिवंत काडतूस व त्याच्या जवळील मोटरसायकल जप्त करत एकूण एक लाख बत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे व या आरोपी विरोधात आझादनगर पोलीस ठाणे येथे पोलीस कॉन्स्टेबल निलेश कालिदास पोद्दार यांच्या फिर्यादीवरून गुन्हाही दाखल करण्यात आला आहे.
स्थानिक गुन्हे शाखा टीम कोणी दत्तात्रय शिंदे व त्यांच्या टीमला एक टीप मिळाली होती की धुळे जिल्ह्यामध्ये दोन कट्टे घेऊन एक आरोपी संशयितरित्या फिरत आहे. त्या अनुषंगाने तिथे आपण ट्रॅप लावला असता पारोळी चौफुली येथे motorcycle Suzuki M H eighteen C B four four two nine ही मिळाली असता तेथील आरोपी शंकर बालकिशन रेड्डी वय बावीस, राहणार विद्युतनगर मिल परिसर धुळे याला ताब्यात घेतला असता त्याच्याकडनं आपल्याला दोन गावठी कट्टे पिस्टल असे मिळाले आहेत आणि मॅगझिनमध्ये दोन जिवंत काडतूस मिळालेले आहेत. त्या अनुषंगाने आपण आर्म्स ॲक्टमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकूण एक लाख बत्तीस हजाराचा माल आपण त्याच्याकडनं हस्तगत केलेला आहे आणि गुन्हा दाखल केलेला आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे व त्यांच्या पथकातील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी तीनशे चौऱ्याण्णव वर्षांपूर्वी राज्य कारभारामध्ये वापरलेली नीतिमूल्य आणि मार्गदर्शक तत्व वापरून स्वराज्य निर्माण केलं. तीच तत्व आणि नीतिमूल्य वापरून जर भारतानं वाटचाल केली तर अल्पावधीतच भारत महासत्ता बनेल, असा विश्वास भाजपच्या नमोचषकाचे राज्याध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी व्यक्त केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त त्यांनी महाराजांना अभिवादन करत संपूर्ण महाराष्ट्रवासियांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या शुभेच्छा दिल्यात.
जय हिंद, जय शिवराय. आज एकोणावीस फेब्रुवारी, हिंदवी भूषण, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा, शेतकऱ्यांचे कैवारी आणि कुळवाडी भूषण राजा छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणजे पूर्ण जगासाठी हा एक प्रेरणा दिन आहे. ज्या राजाने चार तालुक्यांचे मावळे जमा करून हिंदवी स्वराज्याचं स्थापन करून सर्व जगाचा इतिहास बदलण्याचं धाडस त्यांनी करून दाखवलं, अशा आदर्श राजाला मी आज त्रिवार अभिवादन करतो. छत्रपती शिवाजी महाराज एक आदर्श राजा होते. ज्या ज्या वेळेस इतिहासकारांनी, लेखकांनी, शाहिरांनी आणि कवींनी ज्यावेळेस आदर्श राजाचा उल्लेख केला त्यावेळेस सर्वानुमते जगाच्या पाठीवर एकच आदर्श राजा होऊन गेलेत, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करताना एक मनात विचार येतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी जी नीतिमूल्ये राज्यकारभारात, जे मार्गदर्शक तत्व राज्यकारभारात प्रेरित केली, ते राज्य मार्गदर्शक तत्व जर आज आम्ही राज्यकारभारात वापरली तर आमचा भारत देश कमीत कमी दिवसात महासत्ता होऊ शकतो, याच्याबद्दल मला आत्मविश्वास आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व धर्माचे राजे होते. सर्व धर्म समभाव ही उक्ती त्यांनी वापरली आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं नाव, हिंदवी स्वराज्याचं नाव जागतिक पातळीवर नेण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती दिन हा पूर्ण महाराष्ट्रासाठी गौरव दिन आहे, उत्साह दिन आहे आणि प्रेरणा दिन आहे. मी धुळे लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार मतदारांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. त्यांनी दिलेली मार्गदर्शक तत्व, नीतिमूल्ये याचा वापर करून आपण एक सशक्त देश निर्माण करू आणि लवकरच महासत्ता निर्माण करू, याबद्दल माझ्या मनात कसलाही संदेह नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती दिन आज सर्वांनी उत्साहात साजरा करावा आणि त्यांनी राज्यकारभार संदर्भात दिलेली नीतिमूल्ये सर्वांनी आपण प्रत्यक्ष आचरणात आणावी अशी मी शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी.
शिरपूर तालुक्यातील ठाणेर येथील बाजारपेठेत शनिवारी मध्यरात्रीनंतर दुचाकीवरून आलेल्या तीन अज्ञात चोरांनी शटर तोडून चार दुकाने फोडली आहेत. एक्केचाळीस हजार रुपये लंपास केले असून चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाले आहेत. एका तरुणाने प्रसावधान राखत शंभर नंबर डायल केला. पोलीस गाडी तात्काळ घटनास्थळी पोहोचल्यानं चोरट्यांनी दुचाकी व चिल्लरची थैली सोडून घटनास्थळावरून पळ काढला आहे. रविवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास चोरट्यांनी ठाणेर गावातील मुख्य बाजारपेठेतील कापड, भांडे, फरसाण व मेडिकल या चार दुकानाचे शटर उचकवून एक्केचाळीस हजार रुपये लंपास केले होते. राजस्थानी स्वीट मार्ट इथून तेहतीस हजार रुपये व चिल्लर तर मातोश्री मेडिकलमधून आठ हजार रुपये रोख व चिल्लर चोरण्यात आले आहे. चोरट्यांचा पाठलाग केला असता ते अंधाराचा फायदा घेऊन पसार झाला आहेत. चोरटे मातोश्री मेडिकल व श्वेता एजन्सीज यांच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. पोलीस त्या अनुषंगाने तपास करीत असून ठाणेर पोलीस ठाण्यात याबाबत नोंदही करण्यात आली आहे. ठाणेर गावात पोलीस स्टेशन असूनही महिनाभरात तिसऱ्यांदा लागोपाठ घडलेल्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. तर पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे व वाढत्या चोरीच्या अनुषंगाने उपाययोजना केले जातील असे आश्वासन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पावरा यांनी दिलं आहे.
दिनांक अठरा रात्री तीन वाजता ठाणेर गावात तीन अनोळखी इसम आले होते आणि त्यांनी मेडिकलचं दुकान आणि हलवाईचं दुकान फोडून चोरी केलेली होती. त्याची माहिती आम्हाला अमोल लेडे यांनी तात्काळ दिल्याने सदर ठिकाणी आम्ही ठाणेर पोलीस स्टेशन स्टाफसह गेलो असता ते तिन्ही इसम त्या ठिकाणाहून पळून गेले होते. पळून पळून जात असताना आम्ही त्यांचा पाठलाग केला असता त्यांनी पैशाची बॅग ही अ, स- अ, सोडलेली. सदर बॅगमधून आम्ही साडे दहा हजार रुपये रिकवर केले. तसेच चोरीस घेऊन जाणारी मोटरसायकल सुद्धा आम्ही रिकवर केलेली आहे. आणि सदर आरोपितांचा अ, चेहरा पूर्णतः आलेला नाही सीसीटीव्हीमध्ये, परंतु आम्ही त्याचं अ, तांत्रिकदृष्ट्या अ, कारवाई करून त्यांना पूर्णतः अटक करून कडक कारवाई करणार आहोत. तसेच या चोरीच्या सत्रा सत्र चालू असल्याने थानेर गावासाठी आम्ही योग्य तो बंदोबस्त लावत आहोत. चोरीस गेलेल्या रकमेपैकी मातोश्री मेडिकल मधून आठ हजार रुपयाचे रोख रक्कम चोरीला गेलेली आहे आणि राजस्थानी स्वीट्सच्या दुकानातून तेहतीस हजार रुपयाचे रोख रक्कम चोरीला गेलेली आहे. सदर रक्कम आम्ही रिकवर करत आहोत.
माझे नाव उमेश सोनवणे. मी Matoshri medical and general stores proprietor. माझ्या दुकानामध्ये तेरा ते चौदा हजार रुपयाची लूट झाली. अ, मी रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यानमध्ये अ, दुकान वगैरे, शॉप वगैरे बंद करून मी शिरपूरला गेलो. मी शिरपूरला राहतो आणि माझ्या शेजारी म्हणजे समोरच्या जे मित्र आहे बंटी निडे म्हणून, त्यांनी सांगितलं की तुमचे दुकान फुटलं, चोरी चोरी झाली बुवा असं. तेव्हा मी इथे अ, थानेरला अ, तीन सव्वा तीनच्या दरम्यान आलो. हे सी सी टी व्ही फुटेजनुसार चोरी तीन वाजून दहा मिनिटांनी झाली. अ, माझं दुकान आणि स- समोरील अ, स्वीट मार्ट आहे, जोधाना स्वीट मार्ट म्हणून आहे, त्याचेही अ, दुकान फुटलं आणि गावातले अजून दोन तीन दोन चार दुकान आहेत, ते असे टोटल चार पाच दुकाने फुटले. अ, तर माझी रोकड जी रक्कम आहे ती अ, अ, रोकड रक्कम आणि काही सुटे पैसे वगैरे असं मोजून तेरा चौदा हजार दोन तीन दिवसाचा अ, जो व्यवसायाने जो गल्ला होता तो चोरीस गेला. आणि नंतर मग त्यांनी त्यांनी सतर्कतेनुसार पोलीस म्हणजे पोलिसांना फोन केला होता समोरच्यांनी, ते पोलीस आले आणि ते म्हणजे चोर चोर थोडेसे अर्ध्या एक मिनिटांनी ते अ, फरार झाले.
तुमचे चोरी झाल्याचा पंचनामा वगैरे झालेला आहे का दुकानाचा?
हो, आम्ही सकाळी पाच वाजताच गेलो होतो. तर त्यांनी सर्व नाव वगैरे लिहिलं, अ, रोकड किती गेली, कॅश किती गेली, चिल्लर वगैरे किती गेली, सर्व त्यांनी पूर्ण तपास केला आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला फिर्यादीसाठी बोलवलेलं आहे.
प्रतिनिधी मधुकर सिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.
अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे चौऱ्याण्णवी जयंती आहे. संपूर्ण राज्यभरात शिवजयंतीच्या निमित्तानं वेगवेगळ्या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून धुळ्यात सामाजिक एकतेचा संदेश देत आंबेडकरी अनुयायांनी भव्य बाईक रॅली काढली आहे. समाजामध्ये एकतेचा संदेश देत समाजामध्ये असलेल्या वाईट प्रवृत्तींना दूर करण्यासाठी दोन समाजामध्ये कायम एकोपा निर्माण व्हावा या उद्देशानं ही बाईक रॅली काढण्यात आली आहे. सदर या बाईक रॅलीचे सर्वांचे लक्ष वेधून घेतलं आहे. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने शिवप्रेमी देखील उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन करून बाईक रॅली शहरातील अनेक चौका चौकांमध्ये पोहोचली व प्रत्येक चौकात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. यानंतर ही रॅली धुळे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ येऊन या ठिकाणी आंबेडकरी युवा अनुयायांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं आणि या बाईक रॅलीची सांगता करण्यात आली. या बाईक रॅली यशस्वी करण्यासाठी जिल्ह्यातील आंबेडकरी अनुयायांनी अथक परिश्रम घेतले होते.
आज रोजी शिवजयंतीनिमित्त आंबेडकरी समाजाने जी शिवजयंतीची रॅली काढलेली होती, त्या रॅलीला यंग पोरांनी खूप साथ दिली आणि त्या रॅलीत आम्ही प्रत्येक चौका चौकात जाऊन प्रत्येक आपल्या समाजातल्या लोकांना एक करून शिवाजी महाराजांचं खरं चरित्र या रॅलीतून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि समाजामध्ये कसा एकोपा निर्माण राहील याचा आम्ही सर्व आंबेडकर आणि अनुयायांनी भान ठेवलेलं आहे आणि कोणत्याही रॅलीला किंवा कोणत्याही महापुरुषांना काही सगळ्या महापुरुष आपल्याला एक समान आहेत हे आम्ही या रॅलीतून दाखवून दिलेलं आहे. आणि यापुढे आम्ही शिवजयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती जितके महापुरुष आहेत त्यांची याच प्रकारे रॅली काढू आणि पूर्ण समाजाला एकत्र ठेवू. इतकं बोलतो. जय भीम, जय बुद्ध, जय शिवराय.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त निळा चौक येथे राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे मनोज सिरसाट यांच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. या प्रसंगी आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन, मनोज सिरसाट, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, माजी उपमहापौर नागसेन बोरसे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, लोकजनशक्ती पार्टीच्या धुळे जिल्हा महिला अध्यक्षा शोभाताई चव्हाण, रवींद्र आगाव, संजय आहिरे, महेंद्र सिरसाट यांच्यासह पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
भाऊ शिरसाट यांनी सुंदर असा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज जो कार्यक्रम आयोजित केला, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे नेते आदरणीय रणजित राजे भोसले, धुळे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर नागसेन भाऊ बोरसे, त्याच पद्धतीने ज्यांनी खऱ्या अर्थाने आज हा जो कार्यक्रम आयोजित केला आणि ते प्रत्येक महापुरुषाचे असे कार्यक्रमाचं आयोजन नियोजन या ठिकाणी निळ्या चौकात करतात, ते आमचे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष सामाजिक न्याय विभागाचे मनोजदादा शिरसाट आणि या कार्यक्रमाला ज्यांनी क्षणाचा वेळ न लावता एक दहा मिनिटाचा वेळ दिला आणि बरोबर दहा मिनिटामध्ये या ठिकाणी उपस्थित झाले असे आझाद नगर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पी आय आदरणीय बाळासाहेब थोरात, त्याचप्रमाणे धुळे शहराचे कर्तव्यदक्ष असे पी आय सुधीरजी धीरजजी महाजन साहेब यांनी देखील उपस्थित राहिले. परिसरातील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले आणि मनोज भाऊ पुढील वाटचालीसाठी खरोखर महाराजांची जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो, बाबासाहेबांची जयंती असो, महात्मा जयंती महात्मा फुलेंची जयंती असो, अशा प्रत्येक महापुरुषांची जयंती आपण घेतात आणि विविध सामाजिक कार्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम देखील आपण घडवतात. या असेच कार्यक्रम आपल्या हातून घडो असे मी आज तुम्हाला शिवजयंतीच्या निमित्ताने मी तुम्हाला पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी महाराज यांचे तीनशे चोपन्नावे जयंतीनिमित्तानं निळा चौक या ठिकाणी मनोज भाऊ शिरसाट यांनी या ठिकाणी शिवाजी महाराज जयंतीनिमित्त पुतळ्याचा पुष्पहार घालून या ठिकाणी जय शिवाजी महाराज जयंतीनिमित्त या सर्वांचं आणि महाराजांचं या ठिकाणी पूजन केलं, म्हणून सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांचं आणि माझ्या सहकाऱ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेला आपल्याला वारसा, आदर्श आणि समाजसेवा, जनतापूरक कार्य याचा सर्वांनी या ठिकाणी बोध घ्यावा आणि या रीतीनेच पुढे महाराष्ट्राचं आणि देशाचं कामकाज करावं असं मी सर्वांना आवाहन करतो आणि सर्व टीमचं, सर्व सदस्यांचं, माझ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि थांबतो.
या ठिकाणी निळा चौक येथे मनोज भाऊ शिरसाट, त्याचप्रमाणे आमचे माजी महापौर
कार्यक्रम
नागसेन भाऊ बोरसे यांनी निळा चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा पुष्पहार घालून या ठिकाणी ही शिवजयंती साजरी केली आहे. मी प्रशासनाच्या वतीने त्यांच्या या कार्यास शुभेच्छा देतो आणि सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हिंदू एकता संघटना व खानदेश वारकरी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने कार सेवकांच्या कार्याचा सत्कार करण्यात आला आहे. माजी नगरसेवक हिरामन गवळी यांच्या संकल्पनेतून गली नंबर पाच येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. प्रभू श्रीरामाच्या मंदिर निर्माणासाठी संघर्ष करणाऱ्या धुळ्यातील पासष्ट कार सेवकांच्या कार्याचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी हिरामन गवळी यांनी त्यांच्या कार्याचं कौतुक देखील केलं आहे.
या देशामध्ये हिंदूंच्या हिंदुस्थानामध्ये गेल्या पाचशे अठ्ठावीस वर्षापूर्वी भगवान रामचंद्रांच्या अयोध्ये येथील मंदिरावर बाबर नावाचा ढाचा बाबराने अतिक्रमण करून केला आणि त्या आंदोलनामध्ये आम्हाला कधी सहभागी होता आलं नाही, परंतु एकोणावीसशे एकोणनव्वद पासून जो राम जन्मभूमी मुक्तीचा आंदोलनाचा कार्यक्रम आखला गेला, त्यामध्ये नव्वद आणि ब्याण्णव साली ज्या कारसेवकांनी आपलं घरदार सोडून कारसेवेमध्ये सहभाग घेतला, त्या कारसेवकांचा ती मनोकामनाही पूर्ण झाली आणि बावीस जानेवारी एकोणावीसशे आपलं दोन हजार चोवीस रोजी रामलल्ला विराजमान झाले. आणि म्हणून कारसेवकांचा या ठिकाणी हिंदू एकता संघटना व खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने श्री हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव या निमित्ताने या कारसेवकांचा या ठिकाणी सत्कार आणि सन्मानाचा कार्यक्रम आपल्या जिल्ह्यातील साधू संत महंत श्री नारायण बुवा समाधीचे मठाधिपती भाऊ महाराज रुद्र, शिरपूर येथील श्रीराम मंदिराचे मठाधिपती परमपूजनीय भोंगेजी महाराज, त्याचप्रमाणे नागाई येथील संस्थांचे प्रमुख श्री परमपूजनीय प्रमोदजी महाराज, तसेच खानदेश वारकरी सेवा मंडळाचे आणि कीर्तनकार नाना महाराज मराठे यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी सर्व कारसेवकांचा परिवारासह या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. याच्यातून एक प्रेरणा म्हणून आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे आणि याही पुढं देव, देश आणि धर्मासाठी जेव्हाही काही ग्लानी किंवा कोणाचा आतंकवाद्यांचा प्रश्न येईल, सरकार जेव्हाही आम्हाला हाक मारेल तेव्हा आमचा कार्यकर्ता तयार राहील. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी खानदेश वारकरी सेवा मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, विश्वस्त आणि हिंदू एकता आंदोलन संघटनेचे सर्व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे माजी महापौर आणि संघटनेचे आमचे सदस्य प्रदीप नाना करपे, तसेच साक्री नगरपंचायतचे व उपनगराध्यक्ष आणि हिंदू एकताचे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्रीयुत बापूसाहेब गीते यांचाही या ठिकाणी आम्ही सत्कार केलेला आहे.
याप्रसंगी हिंदू एकता संघटनेचे पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अजंदे बुद्रुक येथील शिवजयंती उत्सव समितीतर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात पंचेचाळीस शिवभक्तांनी रक्तदान करत शिवरायांना अनोख्या पद्धतीने अभिवादन केलं आहे. अजंदे बुद्रुक होडनांते येथील शिवजयंती उत्सव समितीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाच्या सुरुवातीला अजंदे बुद्रुक ग्रामपंचायतीचे सरपंच तथा शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक चंद्रकांत पाटील, स्वर्गवासी रशिकाल पटेल सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर पृथ्वीराज पाटील, माजी उपसरपंच तुळशीराम मराठे, होडनाते परिसर डॉक्टर केमिस्ट्री असोसिएशनचे माजी secretary doctor Kishor Jain, doctor व केमिस्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष विकास पाटील, सरपंच प्रतिनिधी Sanjay Bhil, chemist Prashant Chaudhari, doctor Rahul Patil, doctor R R Patil, doctor Umesh Patil, doctor Chaudhari, ग्रामपंचायत सदस्य ओमेंद्र सिंग राजपूत, भावडू मराठे, सामाजिक कार्यकर्ते राकेश पाटील आदींनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केलं आहे. तदनंतर रक्तदान शिबिरास सुरुवात झाली आहे. यावेळी तरुणांनी उत्साहपूर्ण सहभाग नोंदविला आहे. स्वर्गवासी श्री मुकेशभाई पटेल ब्लड बँकेचे लक्ष्मण आव्हाड, मुकेश पावरा, चेतन बराठे, नंदिनी पावरा आदींनी रक्तसंकलन केलं आहे. त्याचप्रमाणे होडनाते परिसर डॉक्टर व केमिस्ट्री असोसिएशनतर्फे हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली आहे. यात पासष्ट महिला पुरुषांची हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली आहे. प्रतिनिधी योगेश पाटील, Maza Maharashtra News, होडनाते.